तर भावानो नमस्कार. तर भावानो, या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की हे जे आपलं ठिबक जे आहे खूप लांबणीचं असतं आणि याला जमा करायची जी सिस्टम जी आहे ती मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो, अशी एखादी बाज, तुमच्या भाषेमध्ये कदाचित कुठं काही लकडी काहीतरी म्हणतात, पण ही आमच्या इकडे बाज म्हणतात तिला मित्रांनो. असं काय करायचं, बाजाला एक साईडला थोडं मित्रांनो अशी गाठ मारली करायची. एकदम सोपा उपाय मित्रांनो, हात गवळून येणार नाही, अंगावरती पाणी सांडणार नाही आणि ठिबक किती बी लांब असू दे मित्रांनो, जमा करा खूप आणि खूप सोपं जाणार मित्रांनो. तर मित्रांनो असं ठिबक पाहू शकता, नंबर 1 ठिबक असं जमा करता येतं याच्यावरती. एकदम सोपी पद्धत मित्रांनो, असं निश्चय करायचं काम आहे. अंगावरती पाणी सांडणार नाही, अंग चिखलाने भरणार नाही आणि खूप असं सरळ, जेणेकरून दुमता मुडपा काही पडणार नाही मित्रांनो. तर सोपं एकट्यानं ठिबक जमा करायचं, पाहू शकता आपण किती सोपा उपाय आहे मित्रांनो. असं बाजूचं जे वरचे दोन माचे जे राहतात त्या माच्याला असं मित्रांनो असं नुसतं हे करीत राहतात मित्रांनो, अंग भरणार नाही आणि कितीही ठिबक लांब राहू द्या तुमचा हात गळून येणार नाही मित्रांनो. सोपी आणि साधी पद्धत आहे मित्रांनो, पाहू शकता खूप असं सोपा असा उपाय आहे मित्रांनो. तुम्ही देखील बिलकुल करा आणि अंग भरण्यापासून म्हणा किंवा हात असं गोळा करतो हात दुखतात त्याच्यापासून मित्रांनो सुटका आहे. पाहू शकता लई सोपी पद्धत आहे. आणि असंच मित्रांनो मी 2 एकरचं जमा केलेलं आहे, ते बी मित्रांनो एका दिवसामध्येच, न अंग भरता न बेजार होता मित्रांनो. तर असंच मित्रांनो तुम्ही पण व्हिडिओ करा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो नक्की लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. आणि आपल्या शेतकरी मित्र जे असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अंग भरण्यापासून किंवा हात दुखतीत असं मित्रांनो हातावरती करायचं म्हणल्यावर त्याच्यापासून मित्रांनो 100% मित्रांनो हे सोपा उपाय आहे मित्रांनो. तरी बिलकुल जवळच्या मित्राला मित्रांनो शेअर करा. तरी मित्रांनो धन्यवाद.